नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपला आता हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट हातनोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री राजेंद्र चव्हाण साहेब, आता हे आपले जुन्या आपल्या नर्सरीचे जुने कस्टमर आहेत. आता साहेबांनी गेल्या वर्षी आपल्याकडून चंदन, रक्तीचंदन, मोहगणी अशी वनशेतीमध्ये जी लागणारी जी झाडं आहेत ती जवळजवळ 2-2.5 हजार झाडं घेतली होती. त्यानंतर आता ह्या वर्षी साहेबांनी आपल्याला आता हे सफेद चंदन बघू शकतो, आपलं जे 1.5 वर्षाचं जे सफेद चंदन आहे, 1 ते 1.5 फूट उंची आपण जे सांगतोय ते असेल ते, आणि मोहगणी याची रिपीट ऑर्डर दिलेली आहे. आता त्याच रोपांचं लोडिंग चालू आहे. आता साहेब स्वतः म्हटलं तर सोना चांदी व्यापारी लाईनमध्ये केरळला असतात आणि त्यांनी जी लागवड केलेली आहे ती हातनोलीमध्ये केलेली आहे. आणि आता ही त्यांच्यासाठी जी रोपं भरायची चालू आहे ती बघू शकतो आपण, अशी रोपं सिलेक्टेड भरायची चालू आहेत, सॉर्टिंग करून रोपं भरायची चालू असतात. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी आपली ही महाराष्ट्रातली एक नंबरची सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. 1 ते 5 वर्षापर्यंत झाडं उपलब्ध असतात. आता आपण नर्सरी व्ह्यू थोडासा बघू शकतोय. आता आपल्याकडे हे सगळे इंडोरमधले प्लांट्स आहेत इथं शेडमध्ये बघू शकतो आपण आपली नर्सरी व्ह्यू. गुलाब आहे आपल्याकडं, फुलझाडं, फळझाडं सगळीच आहेत, गोल्डन सीताफळ आहे हे बघू शकतो आपण. आता जास्त बाकी गोष्टी न बघता चंदन, आता सफेद चंदन म्हटलं तर हे 10 ते 12 वर्षात येणारं आणि प्रति झाड आपल्याला 10 ते 12 किलो माल मिळवून देणार असं हे झाड आहे. आता याला होस्ट म्हटला तर कडुलिंब, मिल्याडुब्या किंवा मोहगणी. आता साहेबांनी मोहगणी घेतलेली आहे कारण मोहगणीचे पण पैसे चांगले होतात. कडुलिंब, मिल्याडुब्या म्हटलं तर त्याचे पैसे जास्त होत नाहीत, त्यामुळं शेतकरी जे आहेत ते मोहगणीसुद्धा याच्यामध्ये लागवड करत असतात. तर आता अशा पद्धतीने हे 10 बाय 10 किंवा 12 बाय 12वर लागवड करायची आहे. एकरामध्ये 450 ते 500 झाडं लावायची आहेत आणि त्यामध्ये तेवढीच झाडं होस्ट प्लांटची बसत असतात. एकाड एक अल्टरनेट झाड लावायचं आहे. दोन ओळीच्यामध्ये झाड कोणतंही लावायचं नाही. बऱ्याच ठिकाणी शेतकरी तसं करतात, चुकी होत्या. तसं न करता दोन झाडाच्या मध्ये एक झाड लावायचं आहे. म्हणजे आपली 12 बाय 5 6 किंवा 10 बाय 5 अशी ही लागवड आपल्याला दिसणार आहे ज्यावेळेस आपण सगळी झाडं बघतो एकत्र त्यावेळेस. आता बघू शकतो आता ही रोपं आपली अशी भरायची चालू आहेत. गाडी बघू शकतो आपली. आता आपल्या नर्सरीचे युवा सेल्समन रोहित कळंत्रे असतील, त्यांची आता ही गाडी आहे. गाडीचे ड्रायव्हर विनोद दादा असतील, आपले बनसोडे अण्णा असतील सेल्समन. तर हे बघू शकतो आपण अशा पद्धतीनं ही टीमवर्क चालू आहे. तर आता ही अशी रोपं भरायची चालू आहेत.
आता कमी पाण्यामध्ये कमी मेंटेनन्समध्ये येणारी पिकं म्हटलं तर वनशेती आहे किंवा चिंच, लिंबू, आवळा, जांभळ ही अशी आपण पिकं निवडू शकतो. आता वनशेतीमध्ये आपल्याकडे सफेद चंदन, रक्ती चंदन, मोहगणी, आगारवूड, त्यानंतर सागवान टिश्यू कल्चर असेल. आता ही अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपं मिळत असतात आणि सल्ला मार्गदर्शन दिलं जातं, त्यामुळं प्लॉट डेव्हलप होतात. शेतकऱ्यांची पण ऑर्डर रिपीट आपल्याला होत असते. आता बघू शकतोय साहेबांनी पहिली 2-2.5 हजार झाडं घेतली होती, त्यानंतर आता यावर्षी परत त्यांनी आता ही 500 रोपांची ऑर्डर आपल्याला दिली आहे. आता आपण सफेद चंदन झाल्यानंतर मोहगणी बघणार आहे, जमलंच तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्याने असेच आपल्या नर्सरीचे डेली अपडेट मिळवण्यासाठी किंवा दररोज जे आपलं काम चालतं त्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आपला लाईक सबस्क्राईब आपल्याला प्रोत्साहन देत असतो आणि नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत राहतो. आणि सर्व सबस्क्रायबर बंधूंचे सुद्धा खूप आभार. आता आपले 7000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. आता हे फक्त आपल्या शेतकरी बांधवांमुळं, सबस्क्रायबरमुळं शक्य होत असतंय. चॅनलसुद्धा आपला आता मॉनिटाईजला पडलेला आहे. आता लवकरच आपला चॅनेल रिव्ह्यू होऊन आपल्याला पुढचे अपडेट पण मिळतील. आता त्याच प्रतीक्षेत आहोत आपण. आता त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्व जे सबस्क्रायबर असतील किंवा आपले दर्शक असतील, जे पाहणारे जे लोक आहेत त्यांचे मनपूर्वक आभार. आणि ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. पाहत राहा फक्त आपला चॅनेल आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.